MaharashtraLokNews channel.
जाफराबाद तालुक्यात दमदार पाऊसअंतर्गत मशागतीला वेग. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल सहसंपादक परशुराम मुळे. जाफराबाद तालुक्यात सध्या गेल्या आठ ते दहा दिवसापासून पावसाची सततधार सुरू असून जसा पाऊस उघडेल त्याप्रमाणे अंतर्गत मशागतीला वेग आला असून या भागात मका, सोयाबीन, कप कपासी, मिरची, अद्रक आदी पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केलेली असून औषधी फवारणी, कोळपणी आदी कामे सुरू केलेली आहेत.
चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी सध्या इथं जा जाफराबाद तालुक्यातील जाळेफळ पंडित आणि चिचखेड शहरामध्ये आलेलो आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर इथे आलेलो आहेत आणि या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत. या ठिकाणी शेतकऱ्याची अंतर्गत पेरणी व अंतर्गत मशागत कामे सुरू आहेत. कोणी मिरची लागवड, कोणी मका आणि कोणी कपासी इतर लागवडाची अं, काम सुरू आहेत. तर या ठिकाणी अं, आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार दादा, काय नाव दादा आपलं?
नमस्कार. सुनील नाशिकराव सर. चालू आहे सध्या.
पाणी पाऊस कसं काय दादा आपल्याकडं?
पाणी अजून वाढेल की पाणी नाही.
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 पीक विमा भरला का?
हा, भरला.
किती भरला दादा?
साडेतीन एकर भरला.
किती रुपये भरले?
एकोणावीसशे रुपये खर्च आला.
दादा, अगोदर एक रुपयाचा पीक विमा भरला होता तुम्ही, तर मग ती स्कीम बंद झाली, तर मग त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
आता सगळं परवडून नाही राहिलं ना. आता हे कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, पुन्हा हे पीक विम्याचे पैसे जादा वाढून आले आता.
त्याबद्दल आपल्याला सरकारतर्फे मा- मागणी काय आहे आपली?
हे माफ करायला पाहिजे. हे एक रुपयात विमा चांगला होता का नाही, तर मग आमच्या मालाला भाव द्यायला पाहिजे, अशीच मागणी.
आपल्या ताईशी मुलाखत घेऊ एकदा. ताई, काय नाव ताई आपलं?
शांताबाई सर्जेराव सरदे.
शांताबाई, कुठले तुम्ही?
चिचखेडचे.
हो का? लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
हाव, भेटली ना.
किती भेटले?
भेटले दोन हजार, दीड हजार.
हो. पीक विमा?
पीक विमा काही भेटला नाही अजून.
मागच्या वर्षी भेटला नाही?
हा, मागच्या वर्षीच भेटला ना.
धन्यवाद ताई, आपण आपली शेतकऱ्याच्या बांधावर आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही बोलता का दादा? धन्यवाद. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. त्यांनी प्रतिक्रिया आपल्याला दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.